तर आपण आता देवीच्या मार्गशीर्षाला ज्या साड्या लागतात कळशाला बांधण्यासाठी त्या आणलेल्या आहेत. ही सहा इंच साईज आहे, सहा इंचची. तर आपण Chandrakor पॅटर्नमध्ये आणल्या आहेत. तर ही सगळ्यात लहान माझ्याकडे जी आहे त्याचे कलर्स मी दाखवते. सिक्स इंचेसमध्ये हा बघा राणी कलर आणि त्याचं हे पदर येतो किंवा दुपट्टा जे काय ते ग्रीन कलर आहे. ह्याच्यामध्ये कलर्स बघा, आधीचा राणी कलर आहे, ग्रीन कलर आहे, ऑरेंज कलर आहे, मरून कलर आहे, कुंकू कलर आहे. म्हणजे मरून पण नाही आहे आणि एकदम लाल टोमॅटो कलर पण नाही आहे, कुंकू कलर आहे हा, रेड कलर, हळदी कलर आणि नेव्ही ब्लू कलर. या सगळ्याबरोबर असा दुपट्टा येणार. मी दुपट्टे वेगळे दाखवले नाही आहेत. तर हे Chandrakor पॅटर्नमध्ये आणि सिम्पल आहे हा मटेरियल, म्हणजे एकदम असं साधं आहे, म्हणजे सगळे अफोर्ड करू शकतील असं. सहा नंबर साईज, ज्यांना कोणाला हवं असेल हे सहा नंबर साईज, सहा नंबर म्हणजे सहा इंच. आणि मागून हे बघा असं आहे, ज्या कलरचा साडी आहे त्याच कलरचं अस्तर आहे मागे. आणि हे वॉश नका करू तुम्ही, सहसा आपण देवाचे कपडे वॉश नाही करत, ते मागून मग ते खराब होतात, ते समोरून असं दिसत नाही, नंतर चुरगळतं सगळं, त्यामुळे वॉश न केलेलंच बरे. तर ज्याला कोणाला हवं त्यांनी ऑर्डर करा. सहा इंचमध्ये आणखी एक साईज आहे, आधी दाखवली ती Chandrakor होती आणि ही साईज बघा फ्लावर्सची डिझाईन आहे. हे हा कपडा जरा आधीपेक्षाचा सॉफ्ट आहे. तर ह्याच्यामध्ये बघा वेगवेगळे डिझाईन आहे, सेम डिझाईन नाही येणार. हे बघा रेड कलर आणि ग्रीन आहे. रेड म्हणजे कुंकू रेड कलर आहे हा. हे बघा डिझाईन बघून घ्या, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. आणि हे दुपट्टा येणार, ह्याच्यामध्ये ग्रीन आणि राणी कलर आहे. डिझाईन्स वेगवेगळ्या आहेत हा, मग सेम डिझाईन येणारच नाही आहेत, सगळं वेगवेगळंच पॅकेट येतं. आणि हा ग्रीन आणि राणी ह्याचा बॉर्डर वेगळी आहे, याची वेगळी होती आधीच्याची, ह्याची वेगळी आहे. मग येतो मँगो कलर आणि त्याला ग्रीन बॉर्डर आहे, मागणं असं आहे. आणि परत ग्रीन आणि पर्पल, याच्यामध्ये हे एवढेच कलर आहेत. ज्याला जे हवं त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि प्रत्येकाबरोबर ही अशी दुपट्टा येणार, रेड, ग्रीन आणि मँगो कलर, सा सिक्स इंचेसमध्ये.